देवेंद्र फडणवीस हे चोरी करून झालेले मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे चो.मु. मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस असल्याची जहरी टीका काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. जालन्यात आज काँग्रेस कमिटीचा कार्यकर्त्याचा मेळावा व पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सोहळ्याला सपकाळ यांनी हजेरी लावली आणि त्यानंतर पत्रकारांशी बोलताना म्हटलंय,
अब्दुल, मोठा पक्षप्रवेश झालाय, महानगरपालिकेच्या पूर्वी मोठा पक्षप्रवेश मानला जातो आणि तुम्ही जसं म्हणालात की काँग्रेसमध्ये सध्या पक्षप्रवेशाचा जोर सुरू आहे, काय सांगाल?
गेल्या 3 दिवसांपासून काँग्रेसमध्ये फार मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सोहळे संपन्न होत आहे आणि हे पक्षप्रवेश म्हणजे येणाऱ्या महाराष्ट्राच्या राजकारणाची नांदी यातून स्पष्ट स्वरूपामध्ये दिसत आहे. महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये येण्याकरता 14 पगड जातीचे सर्व लोक जे आहेत हे अत्यंत मोठ्या प्रमाणावर इच्छुक आहेत आणि काँग्रेसमध्ये जुने जाणते सक्षम आणि नव्या दमाचे अनेक कार्यकर्ते काँग्रेसमध्ये येत आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्राचं वारं फिरलेलं आहे आणि काँग्रेसमध्ये लोक येत आहात. याचा अर्थ जो आहे काँग्रेसचं भवितव्य अत्यंत उज्ज्वल आहे. काँग्रेसच्या विचाराच्या अनुषंगानं काँग्रेसमध्ये लोक प्रवेश घेत आहेत. राहुल गांधी सारखं सक्षम नेतृत्व आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षच हा महायुतीला धडक देऊ शकतो, महायुतीला संघर्ष करू शकतो, या संदर्भात लोकांना मोठ्या प्रमाणात विश्वास निर्माण झाल्यामुळे काँग्रेस पक्षात कार्यकर्ते आणि नेते हे प्रवेश घेत आहेत.
साहेब, एक टीका केली.
बरं, कैलास गोरंट्याल यांच्यावर सुद्धा तुम्ही टीका केली, त्यांना की पनोती तुम्ही थेट म्हणाला.
मी कोणाचा नामोल्लेख केला नाही, मात्र जी पनोती आहे ती पनोती आहे आणि जो गेलेला माणूस आहे त्यांना नांदा सौख्य भरे. जे काँग्रेस पक्षात होते इतके दिवस काँग्रेसने त्यांना मोठं केलं, अशा काही प्रवृत्ती सोडून गेलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचे धन्यवाद पण आहे की त्यांनी नव्या दमाच्या नव्या विचारांच्या कार्यकर्त्यांना संधी दिली आणि प्रामाणिक लोकांना संधी दिली. त्यामुळे त्यांनी एक मोकळं वातावरण निर्माण करून दिल्याबद्दल त्यांचे पण आम्ही आभारी आहोत.
विजय वडेट्टीवारांना आयकर विभागाने नोटीस दिली.
प्रकाश सोळंकेचं एक वादग्रस्त विधान समोर आलेलं आहे.
विजय वडेट्टीवारांना आयकर विभागाने नोटीस दिली.
मागच्या निवडणुका जशा चपटी कोंबडी देऊन जिंकल्या, यंदाही या निवडणुकीत हे करावं लागणार आहे.
ओबीसीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार करते का? विजय वडेट्टीवार.
या सरकारची मोठं अप्रेंटिस ही आहे की सरकारच्या इशाऱ्यावर जर तुम्ही नाचले नाही किंवा सरकारचं म्हणणं ऐकलं नाही किंवा सरकारला विरोध केला तर विरोध करणाऱ्या माणसाला ताबडतोबीने त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात. विजय वडेट्टीवार हे काँग्रेस पक्षाचे विधिमंडळातले नेते आहेत आणि विधिमंडळामध्ये काँग्रेस पक्षाचा आवाज ते उठवत असताना त्यांना ईडीने पाठवलेली नोटीस हा कुठेतरी लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न आहे.
काँग्रेस निवडणुका स्वबळावर लढणार का?
बरं, प्रकाश सोळंके.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात जिल्हा स्तरावरील आमच्या नेतृत्वाला, जिल्हाध्यक्षांना, तालुका अध्यक्षांना या संदर्भातले आम्ही अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी अर्थात इंडिया अलायन्सच्या पार्टनरच्या सोबत चर्चा करण्याच्या अनुषंगानं त्यांना सूचना दिलेल्या आहेत. राज्य पातळीवर कुठली आघाडी, कुठली युती काँग्रेस करणार नाही.
जालन्याची काय परिस्थिती?
जिल्हा पातळीवर या संदर्भात अधिकार प्रदान केलेले आहे. त्यामुळे जिल्हा पातळीवरचं आमचे जिल्हाध्यक्ष, आमचे खासदार महोदय हे सर्व पक्षांशी चर्चा करून हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या घोषणा झाल्या झाल्या जिल्ह्याचा प्रस्ताव हा आमच्याकडे सादर करतील आणि त्यानुसार आम्ही अनुमती देऊ. त्यामुळे थोडं संयमाने घ्या, आगे आगे देखो क्या होता है.
सर,
प्रकाश सोळंके यांचं एक वादग्रस्त विधान समोर आलं आहे. मागच्या निवडणुकांमध्ये जशी चपटी, कोंबडी, बकरी देऊन निवडणुका जिंकल्या, यंदाही हेच करावं लागणार आहे.
कोणाचं
खरं प्रकाश सोळंके, अजित पवार गटाचे.
प्रकाश सोळंके, राष्ट्रवादी अजित पवार.
खरं तर मागे काही दिवसापूर्वी
भारतीय जनता पक्ष हा उन्मत्त स्वरूपाचं राजकारण करत आहे. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षाने हा केलेला आहे आणि मतदारांना विकत घेणं, नागरिकांना वेठीस धरणं, लोकशाही संपवणं, संविधान संपवणं हे सर्व ते करत आहेत. त्यामुळे त्यांचा लोकशाही विश्वास नसून पैसा फेक तमाशा देख नावाचा तमाशा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनी महाराष्ट्रात चालवलेला
बच्चू कडूंचा शेतकरी बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे.
बरं, बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे, कर्जमाफी सुरू
अनेक ठिकाणी त्याला हिंसक वळण लागतंय, रस्त्यावर टायर पेटले जातात. सरकार नागपूरमध्ये जाऊन चर्चा करायला तयार नाही त्यांच्यासोबत.
बच्चू भाऊंनी सांगितलं की आमदारांना कापा आणि तुपकर सुद्धा म्हणतायत की मंत्र्यांना कापा.
आहे. 2 दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने तहसीलदाराची गाडी ही फोडलेली आहे आणि नांदेड जिल्ह्यात काल देखील SDOच्या गाडीवर दगडफेक कुठेतरी झालेली आहे. त्यामुळे एकंदरीत जनतेच्या मनात, शेतकऱ्यांच्या मनात सरकारच्या विरोधात फार मोठ्या प्रमाणावर असंतोष आहे. कारण या सरकार कर्जमाफीसारखं आश्वासन देऊनही कर्जमाफी करत नाही. आम्ही प्रमुख राजकीय पक्ष या नात्यानं हेक्टरी 50,000 रुपयाची मागणी केली, तीही मदत देत नाही. कुठेतरी 33 लाखात हजाराचा हजार कोटीचा एक फसवा आकडा पहिले फेकला. काल आंदोलन लोक करू पाहत आहेत, तहसीलदाराच्या गाड्या जाळत आहेत, ते बघितल्यावर 11,000ची पुन्हा एक दुसरी फडणवीसांनी फसवणीच्या भूमिकेमध्ये एक घोषणा केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर जनतेच्या मनात असंतोष आहे आणि त्या असंतोषाच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या टप्प्यावर त्याचा उद्रेक हा होताना दिसतो. राहता राहिला बच्चू कडूंच्या एकंदरीत आंदोलनाचा विषय, तर शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नाला काँग्रेस देखील त्यांचा पाठिंबा आहे. बच्चू कडू यांच्याशी देखील त्यांचं पत्र आलं होतं, त्यांच्याशी संभाषण आमचं झालेलं आहे आणि त्यांच्या या शेतकऱ्यांच्या मागण्यांना काँग्रेस पक्षाचाही पाठिंबा आहे. मात्र यामध्ये सर्वात कळीचा मुद्दा जो आहे तो शेतकऱ्यांचा असंतोष आणि त्या शेतकऱ्याच्या असंतोषाचा अंत या सरकारने पाहू नये आणि महाराष्ट्राला अराजकतेच्या खैत देवेंद्र फडणवीसांनी ढकलू नये आणि त्याकरता तातडीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा ही देवेंद्र फडणवीस सरकारने करावी, ही काँग्रेस पक्षाची आमची मागणी आहे.
बरं, आत्महत्या केलेल्या मुलीचं चारित्र्य हनन का करता असा सवाल जो आहे तो सुषमा अंधारे यांनी रुपाली चाकणकर आता तुम्ही
बीडचे तुम्ही आता भेटून आला.
अत्यंत संतापजनक अशा प्रकारचा हा आरोप आहे आणि आपल्या सर्वांच्या परिवारातील लेकी बाळी ह्या दुसरीकडे आता शिक्षणाकरता जातात, पुण्यालाही मोठ्या प्रमाणावर शिक्षणाला जातात, इतरही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षणाला जातात. माझी मुलगी डॉक्टर आहे, ती वेगळ्या वेगळ्या ठिकाणी शिक्षणाला जाते आणि आपल्या लेकरं बाळं, आपल्या मुली बाळी ह्या जात असताना जर कुठे अशा प्रकारची घटना घडल्यानंतर दरवेळेस या चारित्र्यावर शिंतोडे उडवल्या जातात. हा असहनशील अशा स्वरूपाचा भारतीय जनता पक्षाचा डाव आहे. आपल्याला आठवत असेल की पुणे या ठिकाणी हगवणे प्रकरणामध्ये कुठेतरी अडचणीत येऊ पाहत असताना त्या लेकीबाळीवर, त्या मृतक मुलीवर, महिलेवर आरोप केले गेले. तसेच आरोप हे आता डॉक्टर संपदा मुंडेच्या संदर्भात जर केला जात असेल तर हे कसे सहन करावे हा प्रश्न आहे. त्यामुळे हा प्रश्न अत्यंत साफ आहे. त्या डॉक्टर संपदावर जो दबाव होता हा दबाव फलटण जिल्ह्यातल्या आकाचा होता आणि त्या आकाचे प्रताप जे आहेत हे जनतेच्या समोर आहे. एक माणूस टीव्हीवर काही वर्षांपूर्वी हा येतो आणि बोट स्वतःचा कापतो आणि बोट कापताना सांगतो की नाईक निंबाळकर माझ्यावर अन्याय करतायत आणि अशा पद्धतीने त्यांनी अन्याय करणं थांबलं तर मी शरीराचे वेगवेगळे अवयवाचे तुकडे करेल, असा आरोप नव्हे तर स्वतःचा हात असं बोट कापून घेणारा माणूस, एक दाम्पत्य आत्महत्या करते तो प्रकार संपदा मुंडेंच्याही संदर्भामध्ये फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून होत असणारा आग्रह हा स्पष्ट आहे. त्यामुळे बीडच्या आकापेक्षाही मोठा आका हा फलटणमध्ये लपलेला आहे आणि या आकाचा मोठा आका हा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आणि हा मुख्यमंत्री जाऊन आका असणाऱ्या आविर्भावामध्ये क्लीन चिट देतो ही महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला लाज वाटावी अशा प्रकारची घटना आहे. आणि यावर या विषय थांबलेला नसून आता त्या आपल्या सर्वांची लेखबाळ असणाऱ्या डॉक्टर संपदाच्या चारित्र्यावर शिंपतोड उडवले जातात, हे संतापजनक आहे. या आरोप करणाऱ्यांना आया बहिणी नाहीत का, हा थेट प्रश्न या आपल्या माध्यमातून आम्ही विचारत आहोत.
आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू आहे असं प्रदर्शन करू नये असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं.
देवेंद्र फडणवीसांनी आधी ठाकरेंच्या जे प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि मतचोरीचा मुद्दा पुढे केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी जे बोलले त्याच्यावर देवेंद्र फडणवीस हे चोरी करून मुख्यमंत्री झालेले आहेत, त्यामुळे चोमू मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भातला जो आमचा उल्लेख आहे तो ते खरा ठरवत आहेत. आणि महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत संयमाने सभ्यतेने वागलं पाहिजे ही आपली असणारी परंपरा आहे. मात्र चीफ मिनिस्टर हे चीफ बिहेवियर करत आहेत त्याचा आम्ही धिक्कार आणि निषेध करतो.
बरं, राज ठाकरे सुद्धा गुरुवारी निवडणूक आयोगाचा पर्दाफाश करणार आहे, ते सुद्धा आता प्रेझेंटेशन करणार आहे. तुम्ही काय म्हणाल या सगळ्या संदर्भामध्ये, राज ठाकरेंच्या संदर्भामध्ये?
पक्षामध्ये राज ठाकरेंच्या प्रवेशाविषयी वेगवेगळे मतप्रवाह आहेत, दोन्हींची वेगवेगळी भूमिका आहे.
नाही, कोणत्या पक्षामध्ये कोणते मतप्रवाह आहेत हा विषय अलबत्ता निराळा आहे. जो मोर्चा 1 तारखेला निघणार आहे हा सर्व पक्षांचा आहे आणि हा मोर्चा मतचोरीच्या अनुषंगाने आहे आणि मतचोरी राहुल गांधींनी ही उघडी केलेली आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सचा कोणता प्रश्न नाही. राहता राहिला मनसेचा कुठल्याही प्रकारचा आघाडी करण्याच्या संदर्भातला प्रस्ताव काँग्रेसला प्राप्त झालेला नाही, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर देण्याची आवश्यकता नाही.
बरं, बाळासाहेब गेल्यानंतर शिवसेना राहिली नाही.
आंदोलन कर रहे हैं.
राज्याची किंवा
ते मोठे नेते आहेत आणि तोलामोलाचे नेते आहेत. त्यांनी यापूर्वीच त्यांचा मुंबई या ठिकाणी रमेश चेन्नीथलाजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण त्यांचा प्रवेश मुंबई या ठिकाणीच घेतला होता. ते तोलामोलाचे नेते आहे आणि त्यांचा संपूर्ण सन्मान हा काँग्रेसच्या माध्यमातून राखला जाईल.
बाळासाहेब
शेवटी हिंदी.
हिंदी आहे, हिंदी.
बाळासाहेब.